तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यांना आतुरता होती आजच्या मैदानाची, कारण की आजचं मैदानच जे असं होतं भव्य दिव्य राज्यस्तरीय ओरिजिनल माळशिरसचं एकदम जुना पारंपरिक बैलपोळा असं नामांकित असं मैदान जे आज पार पडलं. त्या मैदानामध्ये आपण बघितलं सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर, सगळ्यांना उत्सुकता होती आणि जे घडायचं होतं ते घडलेलं आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता 11 वेळाचा हिंदकेसरी झालेला आहे. तसंच आपण बघितलं चिक्या, कानवंडीकरांचा चिक्या आणि बकासूरची जोडी जर एकत्र आली तर हमखास एक नंबर करते, आपल्याला माहीतच आहे. त्यानंतरनं आपण आधीच्या एका मुलाखतीत बघितलं, आपण एक मामांची मुलाखत झाली, त्यामध्ये आपल्या बकासूर नंदीनं मान देखील हलवले होते. म्हणजे त्यांना प्रश्न विचारण्यात आला की माळशिरसचं मैदान जे आहे तिथे एक नंबर होणार का, तर नक्कीच त्यावेळेस आपलं बकासूर लाडका बकासूरने मान डुलवून सांगितलं की नक्कीच बकासूर एक नंबर करणार. त्यांना दाखवून दिलं की ओरिजनल हिंदकेसरी कोण हे त्यांनी दाखवून दिलं. तसंच अतिशय खतरनाक अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली, कारण की अतिशय टॉपचे नंदी त्यात होते. त्यामध्ये आपला मथुर देखील होता, त्यामध्ये त्याला खूप अवघडच गेलं असतं, पण त्यानं करून दाखवलं की खरा हिंदकेसरी मीच, देव, बैलगाडी क्षेत्रातला देव आणि अख्ख्या महाराष्ट्राला ज्याने वेड लावलं, अख्ख्या महाराष्ट्रांना जे हवं होतं ते आज घडवून दाखवलं. आपले लाडके मोहिल शेठ धुमाळ हे देखील भावूक झाले. त्यांनी बकासूरचा विजय बघून ते नक्कीच कुठेतरी एक आपल्याला पण थोडंसं असं भावूक झाल्यागत वाटलं की नक्कीच बकासूर बकासूरच आहे. चालते मग आता बघूयात आपण इथून पुढच्या मैदानामध्ये आता कसा करतोय कमबॅक, अजून खतरनाक त्याचा रेकॉर्ड आता मोडणं कोणालाच मोडता येणार नाही असा हा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर वाघ जिंकलं सगळ्यांचं मन. चालेल, धन्यवाद.